याच क्षणी आमच्या मार्गाला
एकाच गोष्टीसाठी हे अंगराज कर्णा, आज जो तुझा आम्ही मार्ग अडविला याच्या मुळाचे कारण ते काय असेल?
कोणत्या
तर या भानुमती आणि या सुप्रियांचं हरण का आणि कशासाठी करतो?
यालाही कारण आहे. शल्यराज, कर्णाचा मार्ग तुम्ही रोखला त्यावेळी आम्ही जाणलं, पण ज्या भानुमतीला मी घेऊन जातोय यालाही कारण, ज्या मित्रानं स्वयंवरातून तिथं हरण केलं, ज्या मित्राला मी शब्द दिला त्याला या भानुमतीची गरज आहे, ती भानुमती माझ्या मित्रापर्यंत देण्यासाठीच कर्ण निघाला.
हा, असं कोणतं? म्हणजे दुर्योधनाच्या सांगण्याप्रमाणे तू वागतोय तर?
प्रश्न तो नव्हे, मी माझ्या शब्दाचा बांधील आहे. माझा शब्द, मी जर एखाद्याला शब्द दिला तर तो शब्द मी कधी अपुरा ठेवत नाही.
हा, तुझे शब्द कधी पोरके ठरले नाही.
एक ध्यानी ठेवा, सांप्रत ज्यावेळी माझं कर्तव्य एखादं मी पूर्ण करण्याचा निग्रह करतो ना, त्यावेळी ते पूर्ण करण्याचा हेतू प्रत्येक जण बाळगत असतो.
काय ते? हा,
त्या मार्गानं चालण्याचं कार्य करणं करतोय. मग ज्या भानुमतीला मी नेण्याचा प्रयत्न करतोय, विश्वासानं सांगतोय सुयोधनापर्यंत घेऊन जाणार आहे.
हे कर्णा, जे तू कृत्य करतोय ते प्रथम चुकीचं आहे आणि याच्या मुळाशी कारण काय असेल? तू दुर्योधनाचा मित्र आहेस. मित्रानं मित्राला सावरायचं असतं, मित्रानं मित्राला चांगली वाट दाखवायची असते. मग तुझा जर मित्र अधर्माच्या मार्गाने जर जात असेल तर एक मित्र म्हणून तू सावरायला हवंस की त्या अधर्माच्या मार्गावर त्याला प्रोत्साहन द्यायला हवं होतं?
पण या क्षणी सावरण्याची वेळ नाहीये.
तर
जर त्याच्या नशिबाधीन असेल तर तुम्ही किंवा मी रोखू शकतोय त्याला.
नशिबाचा खेळ पुढचा राहिला, पण अंगराज कर्णा, ज्या अर्थी दुर्योधनाच्या सांगण्यावरून तू तिला घेऊन जातोस ती अर्थमुळी गोष्ट चुकीची आहे. तू सांगकाम्या आहेस का?
एक लक्षात ठेवा.
तू सांगकाम्या आहेस.
मग आता तुम्ही आलात ते कोण आहात?
मी शैल्य म्हणून इथपर्यंत आलोय.
पण तुम्ही कुणाच्या बाजूने आलात?
मी कुणाच्याही बाजूने आलो नाहीये. मी एकाच गोष्टीसाठी आलोय, स्त्री चारित्र्याच्या रक्षणासाठी मद्राधिपती राजा शैल्य इथपर्यंत आलाय.
मग जर तुम्ही स्त्री चारित्र्याच्या रक्षणार्थ आला असाल तर मित्र प्रेमासाठी वावरणारा कर्ण आपल्या शब्दाचा बांधील आहे, त्या शब्दासाठी मी झगडतोय, याच्यात कर्णाचा काय चुकलाय?
हा, मित्र प्रेमाचे मोठेपण मला सांगू नकोस. ज्या वासंती स्पर्धेत तुझे पराक्रम सगळ्या जगानं पाहिलंय, मी सुद्धा पाहिले, मी नाही म्हणत नाही, पण त्या वासंती स्पर्धेत धनुर्धारी अर्जुनाची वावा होत होती, म्हणून दुर्योधनानं त्याला प्रतिकार करण्यासाठी तू तत्पर ठरला. योग्य प्रमाणे कुशल योद्धा त्याच्या समोर उभा राहिला, म्हणून दुर्योधनानं अंगदेश तुला दिला आणि सूतपुत्र सूतपुत्र म्हणून तुझी हिनवणी होत होती, म्हणून राजा तुला म्हणावं म्हणून तू अंगदेश स्वीकारला. ज्या अर्थी त्यानं आपल्या स्वार्थासाठी आणि तू तुझ्या स्वार्थासाठी ही देवाणघेवाण केली, त्याला मैत्रीचं नाव कदापि देऊ नका.
ही देवाणघेवाण दिली त्यावेळी हे काय ठरलं होतं हिला तो नेणार आहे.
हा ठरलं नव्हतं.
मग
मग ज्यावेळी ठरलं नव्हतं ना, मग आता ते तुम्ही दुष्कृत्य करताय ते चुकीचं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. तू त्याला समर्थन करू नकोस, तू तुझ्या मार्गाने मार्गक्रमण कर.
या क्षणी माझा मार्ग जो मी आत्मसात केलाय तो मार्ग कर्ण कधीही बदलणार नाहीये आणि तोच मार्ग रोखण्याचा प्रयत्न जगात जरी कुणी केला तरी त्यापासून कर्ण कधीही परावृत्त होणार नाहीये.
कर्णा, या विश्वाच्या पाठीवर तू किती शब्द बोललास आणि किती शब्द the less, जर तू ते वावाडे करायला सुरुवात केली ना, तोंड कशी इथं पडशी. जास्त मला बोलायला लावू नको. भानुमती माझ्या स्वाधीन कर म्हणतोय
जास्त बोलण्यापेक्षा कमी बोलला तरच महत्व राहणार आहे.
आणि ते बोलून मी सिद्ध करून दाखवणार आहे.
तुम्ही सिद्ध दाखवण्यापेक्षा, तुम्ही बोलून दाखवण्यापेक्षा मी माझ्या कर्तबगारीनं माझी कृती दाखवत असतो.
मी सुद्धा माझ्या कर्तबगारीनं विश्वाला मी काय ते पटवून दिलंय.
विश्वाचा प्रश्न नाहीये. या क्षणी जर तुम्ही आलात तर या करण्यापासून तुम्ही यांचं रक्षण कसं करतात हे मला पाहायचंय.
यांचं रक्षण मी माझ्या पराक्रमावर करीनच करीन, यात तू संदेहच बाळगू नकोस. ज्या अर्थी तुझ्या मित्राला हतबल करून हा शल्य मामा या दोघांच्या रक्षणासाठी इथपर्यंत येऊ शकला, तिथं हा दुर्योधनाचं दुष्कृत्य थांबवितोस. या विषयात तू पडू नकोस, कारण का दुर्योधन आपली जागा योग्य प्रकारे मांडत राहिला तर तुझी जागा अडचणी देईल, म्हणून तुला सांगतो.
माझ्या जागेचा तुम्ही तर कुणी विचारच करू नका.
कशासाठी
याला कारण आहे, तुम्ही विचार करण्याचा काय प्रश्न येतोय?
मी विचार करण्याचा जर प्रश्न येत नसेल तर त्या सुद्धा मनुष्य प्राणी आहेत, ते सुद्धा एक.